तर मित्रांनो, बायडीनं मला सकाळी म्हणत होती की तिला शाळेत जायचंय, नाश्ता झाला नाही, काहीतरी पाव पिव काहीतरी आण. मग मी गेलो दुकानला, दुकानातून पावाचा पुडा घेऊन आलो. तेव्हा काही पन्नास रुपयाचा पावाचा पुडा घेऊन आलो. म्हणलं आता आठ वाजले तर गाडी येईन, म्हणून म्हणलं घरी जाऊन बायडीकडे द्यावं. मग बायडी बघू आता घरी कुठं आहे बसली आहे स्वयंपाकाच्या तिथं अगर कुठं असेल बसलेली, म्हणजे तिनं उरकून जाईन शाळेमध्ये लवकर. हो का इथं बसलेली आहे बायडी. हो बायडी, पावाचा पुडा तू म्हणली होतीस ना?
आणलाच का?
हो हो आणलाय.
खाते मग राहू दे.
हां जा मग उरकून, हा पटकन उरकून जा बघ शाळेत.
कुठं जाऊ शाळेत होय?
हां शाळेत जाण्यासाठी तर आणला की तुला पावाचा पुडा. कशाला आणला?
शाळेत नाही जायचं शाळेत मला.
हां आणि कशाला मग आणलाय पावाचा पुडा? शाळेत जाईलीस म्हणून आणला.
उगा खायला मागितला होता मी, माहितीये का तुला? आता उशीर झाला आणि मग मी पावासाठी बसले घरी, गेली बस निघून. उशीर आले लगे घेऊन.
जाऊ दे मग, पावाचा पुडा माघारी नेऊन देतो यांना.
हा, महागारी ना आता नसते घेत ती महागारी, राहू दे.
घेत येतं घेत येतं.
नाही तर घेत आम्ही आहे ना पण खायला, सोड राहू दे. आता उद्यापासून जाते शाळेत. उगा पावाच्या पुड्यामुळं तसं म्हणलं होतं रे.
आता उद्याच्याला शाळेत जायचं बघ.
हो जाते जाते.